दुर्गामाता दौड ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक चळवळ आहे, जी विशेषतः नवरात्रीच्या काळात आयोजित केली जाते. ही दौड श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेद्वारे सुरू करण्यात आली. तरुण पिढीमध्ये धर्म, राष्ट्रप्रेम आणि देशभक्तीच्या भावना रुजवणे हा या दौडीमागचा मुख्य उद्देश. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन ही दौड काढली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसात विविध शहरातून आणि गावांमधून ही दौड काढली जाते आणि दसऱ्याच्या दिवशी या दौडीची सांगता होते. दौडीदरम्यान देशभक्तीपर गीते, पोवाडे आणि प्रेरणादायी घोषणासुद्धा दिल्या जातात. तरुणांना व्यसनांपासून दूर राहून एक सशक्त आणि राष्ट्रभक्त नागरिक बनण्याचे आवाहन केले जाते. दुर्गामाता दौड ही फक्त धावण्याची स्पर्धा नसून ती तरुणांना एकत्र आणून त्यांना आपल्या संस्कृती आणि इतिहासाची जाणीव करून देणारी चळवळ आहे. यामुळे अनेक तरुण तरुणींना सैन्यात आणि इतर राष्ट्रकार्यात सहभागी होण्याची प्रेरणासुद्धा मिळते. समजलं? जय भवानी, जय शिवराय.